पंढरपूर येथे श्री विष्णुपद मंदिर पंढरपूरपासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर आहे. मार्गशीर्ष महिन्यात विठ्ठल रखुमाईचे येथे वास्तव्य असते महिनाभर, असं भक्तगणांमध्ये धारणा आहे. येथे विठ्ठल महिनाभर विश्रांतीसाठी येत असतात श्री विष्णूच्या रूपात, अशी पण आख्यायिका आहे. येथे श्री विष्णू आणि श्रीकृष्ण ह्या दोघांचेही पावलाचे ठसे येथे उमटलेले आहेत. विष्णू आणि शंक कृष्णाची इथे मोठमोठी चित्रे आहेत. येथे भव्य असा शिलामंडप आहे आणि चंद्रभागा नदीच्या मध्यात हे मंदिर बांधलेले आहे. येथे मार्गशीर्ष महिन्यात खूप लोक येत असतात व गर्दी करत असतात. येथे अलोट गर्दी भक्तगणांची आपल्याला आढळते. येथे गोपद्माचीही पावले उमटलेली दिसतात. असं हे विष्णुपद मंदिर पंढरपूरजवळ आहे. येथे तुकाराम महाराजांचा अभंग लिहिला आहे. धन्य पुंडलिका बहुबरे केले, निधान आणिले पंढरिये, न करी आळस आलिया संसारी, पाहे या पंढरी भुवरी. न पविजे केल्या स सर्वाची या राखी, ते जनलोकासी दाखविले. सर्वोत्तम तीर्थक्षेत्र आणि देव, शास्त्रांनी हा भाव निवडला. विष्णुपद गया रामनाम करी, अवघी पायापाशी विठोबाच्या. तुका म्हणे मोक्ष देखिला, कळस तात्काळ वा नाश अहंकाराचा. असा हा तुकारामाचा अभंगही येथे लिहिलेला आहे व तुकारामाचे इथे चित्रही आहे. तसेच येथे श्री एकनाथ महाराजांचाही अभंग लिहिलेला आहे. जेथे वाजविला वेणुशुद्ध, म्हणोनी म्हणती वेणुनाद, सकळीक देव आले ते भोवती राहिले, जोडोनी तेथे समपद, तया म्हणती विष्णुपद, भोवताली पदे उमटली, तेथे गोपाळ नाचती. जेथे उभे गाईचे भार, ते अद्यापि दिसले खुर, गोपाळची पदे समग्र, ठाई शोभत सर्वत्र. एका जनार्दनी हरी शोभले, करकटावरी ठेवूनी भले केले. असा हा संत एकनाथांचाही अभंग इथे लिहिलेला आहे. या अभंगामध्येही त्यांनी वर्णन केलं आहे की इथे श्रीकृष्णाच्या गायींच्या पावलांचे ठसेसुद्धा इथे उमटलेले आपल्याला दिसतात. असं हे विष्णुपद मंदिर अतिशय भाविक लोकांच्या दृष्टीने खूपच विठ्ठलाच्या आराधनेसाठी प्रसिद्ध आहे. तसेच येथे वि निळोबा रायांनी सुद्धा एक अभंग लिहिलेला आहे. तो अभंग असा आहे की नारद येऊन या पंढरीसी, स्थळ पुंडलिकासी मागती, भीमा पुष्पावती संगम, योजिला आश्रम तयाप्रदी. विष्णुपदे उमटली येथे, करविला तेथे रहिवास, निळा म्हणे पिंडदान करीती सज्जन जे ज्या स्थळी. येथे नदीजवळ असल्यामुळे येथे पिंडदानाचा वगैरे कार्यक्रम लोक करत असतात. सर्व दृष्टीने असे हे पावन मंदिर आहे. विठ्ठलाचे मंदिर आहे व विठ्ठल येथे एक महिनाभर विश्रांतीसाठी आलेले आहेत रुक्मिणी सकट, असा येथे भक्तांच्या मध्ये ही अशी आख्यायिका पसरलेली आहे. असे हे विष्णू रुक्मिणी मंदिर अतिशय सुबक आणि एका शिळेवर बांधलेले आहे. ते समोर नदीमध्ये नदीपात्रात नारदाचेही मंदिर इथे उभारलेले आहे. मारुतीचे मंदिर आहे. नदीत असल्यामुळे येथे लोक वनभोजनासाठी येतात व नौकानयनाचाही लाभ घेतात. असं हे सुंदर मंदिर आहे.